तर सर, आता सेनापती, बाजी आणि सुभेदार अशी खूप सुंदर नावं या सगळ्या वाघांना दिली गेली आहेत. पण लोकांमध्ये असं एक पसरलं गेलेलं आहे की हे वाघ बाहेरनं आणले, तर हे खरं आहे का खोटं आहे?
वाघ बाहेरून वन विभागाने कुठून आणले नाहीत, ते एक्झिस्टिंग वाघ आहेत. बाहेरून आपण फिमेल आणणार आहे. नर जे तीन वाघ आहेत ते ऑलरेडी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वाढलेले आहेत, इथंच लहानाचे मोठे झालेले आहेत.
बरं, पण त्यांचं तुम्हाला पुढे ज्याला आपण म्हणतो की जनरेशन जे आता वाघांचे किंवा पॉप्युलेशन जे वाढवायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही बाहेरनं
याच्यामध्ये बघा दोन कारण आहेत.
हम्म.
पहिलं कारण आहे की असं समजू की आपल्याकडे तीन पोटेन्शियल नर आहेत जे एकदम ब्रिडिंग एजला आलेले आहेत.
हम्म. बरं.
तर या तिन्ही नराला जर आपण मेट दिली नाही, म्हणजे फिमेल दिली नाही, तर ते त्यांची टेरिटरी अजून शोधत भटकत फिरतील.
बरं.
ते पूर्णपणे या याच भागात मार्क टेरिटरीमध्ये फिरणार नाही. दुसरं कारण असं आहे की वाघांमध्ये देखील जेनेटिकल डायव्हर्सिटी पाहिजे. जीन पूल त्यांचा दुसरीकडून आणून जर आपण एस्टॅब्लिश केला तर जेनेटिकल डायव्हर्सिटी वाढेल आणि जेनेटिकल डायव्हर्सिटी जिथं जास्त तिथं तिथली त्यांची वंशावळ जास्त मोठ्या प्रमाणात सर्व्हाइव्ह करण्याचे चान्सेस जास्त.
जास्त असतात.
म्हणून या दोन्ही कारणांना लक्षात घेऊन आपण पहिल्या स्टेजमध्ये ऑपरेशन तारामध्ये, त्या ऑपरेशनचं नाव आपण ऑपरेशन तारा दिले. ऑपरेशन तारामध्ये दोन वाघिणींना ताडोबामधून आणून सह्याद्रीमध्ये निसर्गमुक्त करणार आहे.